सर्वप्रथम सर्व स्वामी भक्तांचे माझ्या या व्हिडिओमध्ये खरंच खूप मनापासून स्वागत आहे. स्वामी माऊली तुमच्या सर्व चांगल्या इच्छा पूर्ण करो हीच महाराजांचरणी प्रार्थना. आता मी तुम्हाला ताईंना सुंदर आलेला अनुभव सांगणार आहे. ताई बोलतात, मी सातारा जिल्ह्याची रहिवाशी आहे. माझे नाव पल्लवी पाटील. आमचे खूप दिवसापासनं काहीच काम होत नव्हते, कोणत्याच कामात यश येत नव्हते. तेव्हा दादांनी मला एक सेवा दिली, तेव्हापासनं आमचे सर्व कामे होत होते. दुसरा अनुभव जर म्हटलं तर माझ्या मुलाला इंजिनिअरिंगला नंबर लागला, ते सुद्धा काही पैसे न देताच. आम्ही ओपनमध्ये आहोत तरीसुद्धा त्याने ऑनलाईन फॉर्म भरला होता. तिथे फक्त 4 जागा राखीव होत्या, त्यामध्ये माझ्या मुलाचा नंबर आला. हे फक्त स्वामी सेवा केल्यामुळेच झाले. त्यासाठी मला दादांनी हनुमान मंदिरात जाऊन 4 मुखी दिवा लावायला सांगितला होता व हनुमान चालिसा वाचायला सांगितली होती. आणि तिसरा अनुभव, दोन अनुभव आम्हाला आणि तिसरा अनुभव आम्हाला पितृदोष सांगितले होते. त्यासाठी आम्हाला महादेवाची सेवा दिली होती. 1 चमचा मध पिंडीवर अर्पण करायचा, 1 चमचा काळे तीळ आणि 1 लोटा जल पिंडीवर अर्पण करायचे आणि ते तीर्थ म्हणून प्यायचे. मनोभावे त्या सेवा केल्यामुळे महाराजांनी खूप छान असा अनुभव आम्हाला दिला आहे. खरंच आपलं भाग्य खूप मोठं आहे, आपल्याला स्वामी महाराजांची सेवा करायला भेटते व आपले असंख्य प्रश्न महाराज सोडवतात. खरंच खूप भाग्यवान आहोत आपण. स्वामी महाराजांच्या चरणी त्रिवार वंदन. श्री स्वामी समर्थ. अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त.